महाबीजनं केलेल्या बियाणांच्या दरवाढीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली स्थगिती. पात्र घोषित केलेल्या कायम विनाअनुदानित शाळांना 20% अनुदान द्यायला राज्य मंत्रिमंडळाची तत्वतः मान्यता. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या उपस्थितीत आज कोलकाता इथं GST अर्थात वस्तू आणि सेवा कर विधेयकासंदर्भात बैठक. ओर्लँडो गोळीबार प्रकरणी इसिसनं जबाबदारी स्वीकारली असली तरी इसिस विरोधी ठोस पुरावे नाहीत, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा. सरकारच्या महत्वाकांक्षी कार्यक्रमांमध्ये घानातल्या भारतीयांनी सहभागी व्हावं, राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचं आवाहन. चलन फुगवट्याचा दर कमी राहिला तरच भविष्यात रिझर्व्ह बँक व्याजदरात कपात करू शकेल, रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर SS मुद्रा. अन्नधान्याच्या किमतीत वाढ झाल्यामुळे किरकोळ चलन फुगवट्याच्या दरात मे महिन्यात वाढ होऊन तो 5.76% पोहोचला. मागणी आणि पुरवठ्यामधली दरी बुजवून डाळींच्या किमती स्थिर ठेवण्याकरता विविध देशांशी परस्पर करार करण्याचा विचार, केंद्रीय अन्न आणि ग्राहक व्यवहार मंत्री रामविलास पासवान. विदर्भातील एकही शेतकरी पीक कर्ज पुनर्बांधणीच्या लाभापासून वंचित राहणार नाही, सहकार राज्यमंत्री दादाजी भुसे यांचं आश्वासन. ओर्लँडो गोळीबार प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्राध्यक्षपदाच्या उमेदवार हिलरी क्लिंटन आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी प्रचारसभा पुढे ढकलल्या. राज्यातील शेती संबंधित प्रश्नांवर उपाय सुचवण्यासाठी स्थापन केलेल्या कृती दलानं सुचवला 5 कलमी कार्यक्रम. जागतिक रक्तदान दिवसानिमित्त आज विविध ठिकाणी जनजागृती कार्यक्रम तसंच रक्तदान शिबिराचं आयोजन. नाटककार गोविंद बल्लाळ देवल यांच्या 100व्या स्मृतिदिनानिमित्त राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेतर्फे पुरस्कार वितरण. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या 10वीच्या पुरवणी परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची 20 जून अंतिम तारीख. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या जलवाहिनीच्या दुरुस्तीच्या कामामुळे उद्या आणि परवा काही ठिकाणी पाणीपुरवठा राहणार बंद.
युरो चषक फुटबॉल स्पर्धेत इटलीनं बेल्जियमला 2-0 हरवलं. स्वीडन आयर्लंड सामना बरोबरीत, तर स्पेननं चेक प्रजासत्ताकला 1-0 हरवलं. चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत आज भारत आणि दक्षिण कोरिया यांच्यात लढत. राज्यात येत्या 18 तारखेनंतर मान्सूनचं आगमन होण्याची शक्यता हवामान खात्याकडून व्यक्त. मोसमी पाऊस राज्यात आला अशी अधिकृत घोषणा होईपर्यंत शेतकऱ्यांनी सोयाबीन, कापूस अशा पेरण्या करू नयेत, कृषी हवामानशास्त्र विभागाचा सल्ला.